तर झाला बघा सगळा लसूण लावून, हिथून तिथून लावला. त्या मावशीला मागं टाकलं म्या लावायला लसूण सगळा. लय मालकीन वरडली मला लसूण लावताना, म्हणली काना काना लसूण लाव की जरा, का नुसते हिडीव काढायच्या कामाचे हाय. मी बी सरा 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 लसूण लावाय सुरुवात केली ते डायरेक्ट एंड. आणि जे रोज कंटिन्यू काम करतात ते अजून मागच आहे बघा, तिकडे बुडातच आहे. म्या पार शेंडा गाठला. तर मी पहिल्यांदाच लसूण लावलाय. कसा लावला वा? चांगला लावला का?
चांगला चांगला लावा.
आला का ना भरा भरा लावायला?
हं.
तर आबाळ लय आलंय. आबाळ काय करतोय कुणास ठाव, वाटतंय पाऊस येईल का काय, पाऊस येईल का काय. धुणं टाकलंय म्या घरात, मी जेवण सुद्धा केलं नाही अजून. आता किती वाजले असत्याला, किती वाजले त्या?
आता चेअर
चार वाजले तरी अजून जेवण नाही माझं. हो काय आमची भूत इकडं कशी उजळत आले ते.
मग मम्मी, माझा हात तुटलाय.
लय शहाणपणा करू नको जा. ए इथं नका रानात नका नाचू, जावा तिकडं.
नाचू नका म्हातारी खवळ.
मग काय तर ते हरवाजी खवळण, जावा जावा घरी. झाडून हे काढलं का घर?
या काय आबाळ आलं की बाई.
सगळं केलं.
हां उद्या भाऊबीज हाय, उद्या भावाला वळायचं काय.
हम्म.
तो त्या पण जाणार आहे त्या भाऊबीजीला. म्या जा म्या पण भाऊबीजीला भावाकडे जावा म्हणलं तर भाऊ गेला गुजरातला निघून. आमचा भाऊ तर गेला बघा गुजरातला निघून.
तिथं असतोय रोज ना आता गेला.
हा नेमका ते रक्षाबंधन भाऊबीज काय काय असं ना असंच करतो ते दर वर्ष ना वर्ष असंच असतं या. आणि माणसांना वाटतं की तुम्हाला सक्क भाव आहे तर आणि तुम्ही का ओवळत नाही तर इकडं तिकडं का जातो. पहिल्यापासूनच भाऊ आमचा तसा आहे.
आता मग
एका रक्षाबंधनला सोनीचं नवीन लगीन झालं तवा उद्या रक्षाबंधन आदल्या दिवशी हाकलो हाकलो काढली सगळीच. तर एक वर्ष तरी बळा बळा मी जमा केली होती सगळे. आम्ही बारामतीला गेलतो, आम्ही पाचही बहीण भावंड एकत्र आलो होतो. आता म्हणलं भाऊ हाय जवळ, निलेश दादाकडे त्यांच्याकडे जायचं कॅन्सल केलं ना. हो का भाऊ गेला माझा छोकलीच्या बापासंग गुजरातला नेऊन. आता कशी काशी कराय, कुठला भाऊ हुडकून आणायचं, कुठनं हुडकून आणायचं जवळचा भाऊ.
आणायचा.
भाऊ हाय तर माझं मानलेलं लांब लांब ह्याकडचे त्याकडला. माणसं म्हणतात लगेच लागले हिंडाय फिरायला इकडं तिकडं बोंबलं तर साड्या गोळा करायला न खायला आणि ह्याला आणि त्याला असे म्हणते ते. या अहो का सगळं भाऊ असं करतात म्हणून लोकाला बा आपलं म्हणावं लागतंय. आपण का नाही सगळ्यापेक्षा बाहेरची लय चांगली असते ती. आणि ती बी भाऊ जवळचं नाही तर ती बी लय लांब लांब आहे तर. तरी पण मी जाते. गाडी खर्चाला किती पैसे जाते आलं काय ह्याचं काही घेणं देणं नसतं या. उलट तीच जर पैसा जमा केलं ना म्हणजे स्वतःच, तर त्याच्यातच घरात कसली भारी साडी येईल, येईल का नाही हजार दोन हजाराची.
येते की.
पण मी तेवढा पैसे जाऊन देत नाही. काल साडी घेतलेली पिंपळनेरमध्ये मी कॅन्सल केली. म्हणलं एवढं सातशे रुपयाची साडी, म्हणलं का आहे ह्या साडीत सातशे रुपये द्यायचं. म्हणलं माझा नवरा एक खेप करतो अं, गुजरातवरनं इकडं बारामतीला जायला हजार रुपये त्यांना एका खेपला आहे. मग विचार करा केवढा लांबचा प्रवास असेल तो. ड्रायव्हिंग करायचं म्हणलं काय सुखाचं आहे का? आणि हा सातशे रुपयाची साडी, त्यात तीनशे रुपये टाकलं तर नवरा माझा वडापाव पाच दिवशी खात नाही घेऊन. आणि माझा तर सोडा आजचाच दिवस घ्या की उदाहरण, आज मी स्वतः चार वाजलं तरी अजून जेवण केलं नाही. व्हिडिओ सुद्धा करायचे नव्हते मला, व्हिडिओ करायला सुद्धा मूड नाही. पण नाना ते म्हणलं आमच्या लसणात करा की एखादा व्हिडिओ वहिनी. मी म्हणलं चला करावंच. मग लसूण लावता लावता केला व्हिडिओ. ते बी दोन तीन सऱ्या लावल्या. सऱ्या का काय म्हणतात हो त्याला, हा सारा.
बारा
ते लावल्यावर मग ध्यानात आलं, म्हणलं चल एक व्हिडिओ तर करावं आणि टाकावं म्हणलं. मग विषय निघत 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 गेला कामापर्यंत, परत आला भाऊबीजीपर्यंत. कावीला घेतले ती नवीन कपडे आहे ना कावे. आता म्हणून माव ही ते सगळे येतील आपल्या करंजा लाडू घेऊन. आम्ही नाही बनवलं तसलं.
नुसतं आणून आणून ठेवलं, काय बनवलं पण नाही.
नाही बनवायला येईल की अजून ते सोऱ्या ही ते भेटलं नाही. चकलीचं पीठ आणलं तर त्याला ते चकलीचं करायचंच नाही. तुमच्याकडे आहे का हो
साऱ्या वय
झाऱ्या का सोऱ्या काय म्हणतात त्याला, शेवगा?
येवगाव
शेवगा असला तर द्या आम्हाला, पण अहो आम्हाला चिकलीत करायची. हरो आत्याकडे आहे का ती पण बघते विचारून. ह्यांचं घर लय लांब आहे, नाही तर ह्यांच्या घरी गेलो असतो ते शेवगा आणायला.
हारुबाईचं नाही, तिच्यात नाही कशात
नाही का इथं कोणाकडेच नाही. कालच वस्तीवर एक चक्कर मारली या, कुणाकडेच नाही ती शेवगाच नाही,
नाही तिच्यात कुठलं
अख्ख्या वस्तीवर नाही कुणाकडं.
बाया कसले हजार सा सातशे सा येत असेल बघ.
मग म्हणून तर साडी कॅन्सल केली आता म्या. आता तेवढ्या पैशातून मला एक सोऱ्या येईल का ते झाऱ्या का काय म्हणतात ती.
येतोय की सातशे.
उद्याच्याला उन्हाळा लागला तर उन्हाळ्यात कुठल्या पापड्या करायला होईल. चाललंय ताण लागली बाई मला तर. चप्पल माझी तिकडेच राहिली का? तर आबाळ तर मरणाचं आलं या. अशी मज्जा करायची असती, मज्जा घ्यायची असती. आपला व्हिडिओ पण काय फुकाटच्या फकाट नाही केलेला काय, त्यांना मदत पण केली म्या. मदत एवढी केली की अख्खा त्यांना सारा त्यांना सुद्धा आनंद झाला. बाया एकटीनं म्या किती वडवड केली असती या, बरं झालं तू आली, तेवढीच मदत झाली. व्हिडिओ बी झाला माझा, त्यांना थोडी मदत बी झाली. तर चला आता आपण निघालो आपल्या घरी. ए चला खोंडांनो, आपला हातराय पांघरायचं हे सगळं तिकडंच आहे. पाईप टाक आपल्या टिपाडात. हा बघा इकडे.
आलं पाणी
हो कोंबडी बघा काय वा असले तर. आणि नुसते कोंबडीच नका, अंडी पण बघा.
हो तर हे
हा पैसे देते मी लगेच. कोंबडी घ्यायची आपल्याला. कोंबडीसाठीच गेली होती मी हरवात्याकड. मला दोन चार दिवस झालं दिसल्याच नव्हत्या, मग आज दिसल्या. कारण हे आहेत ना गेल्याला दिसल्या. मग मी म्हणलं हे गेल्यात म्हणलं हरवात्या असेल, कारण इथं जाळे आहे ना, इथं जाळे आहे सोन्याची.
नाही मी चित्र म्हणलं का ना
मग हे गवत लय उगवलंय. मग त्या दिवशी अं, घराच्या कडनं फवारायच्या टायमाला ह्याच्यात बी फवारलं तर खालचं सगळं गवत जळून गेलं या.
आपण ह्या जाऊन बसायचं बघा. ए मम्मी
आपलं संडास बाथरूम एवढा दिवस झालं बांधलंय, पण अजून कोणच त्यात उद्घाटन केलं ना कुणीच.
मम्मी कोंबडा ठेवायला हाय की
तर टाकी बुजवायची या, बुजवायला त्याला लय मटेरियल लागतो या. ए ही बादल्या फिदल्या सगळ्या बाथरूम मध्ये ठेवा.
वर वरच्या घरी जायचंय.
मग ही तर आपल्याला हातराय पांघराय नाही की तिकडंच आहे की. छोकली दीदीला फोन करून ए, निघा ना की. छोकली दीदीला फोन करून गाडीसाठी, गाडी चावी कुठे आहे गाडीची?
जाऊ दे वरच्या घरी झोप.
बर
असं बी तिकडे सण मला बी नाही कोण सोबत.
का काका नाही का सोबत? काका कुठं गेलं?
गुजरात.
काका गुजरातला गेलं?
हा
कुणाचं काका? नाण्याचा पप्पा
हा नाही तर गेले लाके नाही तर घरी
कवा जाते का ते शेडशिंग सोडून?
जायचं म्हणत होतो पण नाही. पप्पा म्हणत होत जावा जावा तुम्हाला खेपीचं दोन हजार आणि माझ्याकडनं दोन हजार देतो.
किती खो
नगच मला काका म्हणलं.
त्यांना एवढं लांब नाही जावं वाटत, आणि त्यांना सवय पण नाही एवढं लांब जायची.
दाब दाब. मम्मी बदाम खायचे का?
मग काय अगं कावे घर झाड म्हणलं तर घर नाही झाडलं.
हो का असलं
हा बघा घर तर
मी म्हणत मी झाडू का मी झाडू का मी म्हणत मी झाडू का झाडू का ते म्हणत नग का बाई मला काम करते.
काय घरात काय पुरी नाही का सणाला झाडायला लावलं. हा बघा घर झाडलंय हा बघा. आणि हे असा दाराच्या माग कचरा लावायचा नसतोय. उचला ते उचला.
उसाचा नाही होत. ही ही
आणि मोठ्या भगुलामध्ये ते गुलाबजाम घालायचं भिजायला काय.
गुलाम जाम गुलाम जाम
हो का हे गुलाबजाम केलं तर आता आम्ही
गुलाम जाम
गुलाबजाम चिवडा करायचा त्याला कोथरीम नाही कुत्रीम. तर चला आता घेते आवरून आणि निघते. काय बी म्हणा पण इकडं आल्यापासून जरा मी ब्युटिफुल दिसायला लागली. मी ब्युटिफुलच दिसते व, पण कसं आहे माहिती आहे का माणसांना दिसत नाही मी ब्युटिफुल आहे ते. तर चला लयच आबाळ भरलंय, वार कावर सुटायला लागलंय, जाऊ आपण.
तिकडं झोपायला हातरा पांघरायचं आपलं तिकडंच आहे ना, इथं काहीच नाही. आता ते आणलं असतं मग नसतो गेलो आम्ही तिकडं.
काय आपण तिघांनी झोपला असतं इथं चौघांनी.
का काय मरतंय काय? फॅन हे ते जोडलं की झालं हे तर.
वरण टिपकताय टिप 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 टिप.
टिपकू दे काय अंगावर घ्यायचं आणि झोपायचं. हे बघ हे बघ कसं खातंय आता. इत- ही करायच्या अगोदर, चिवडा करायच्या अगोदर संपायचंय वाटतं.
दोन आणलेत की पाकिट. सांड.